हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? तर भाऊ बहिणींना काल रक्षाबंधन झाली, तर तुम्हाला शुभेच्छा काय मी दिल्या नाही, कारण की काल व्हिडिओच नव्हतं माझं. कशामुळे व्हिडिओ नव्हतं भाऊ बहिणी? तब्येत पण एकतर माझी बरोबर नाही बरं का, तब्येतीमुळे तर जाऊ द्या. पण काल आमच्याकडे एवढा पाऊस झाला ना, दिवसभर पाऊस चालला होता बेमाप, म्हणजे पावसाला अंतच नाही एवढा पाऊस झाला आमच्याकडे. मग त्यामुळे तुम्हाला सांगते रेंज पण गेली होती आणि रेंज जाऊन लाईट पण नव्हती आमच्याकडे, दिवसभर बी नव्हती, रात्रभर बी लाईट नव्हती. आज सकाळी लाईट आली आमच्याकडे, त्यामुळे तुम्हाला सांगते मोबाईल ही चार्जिंग केला आणि म्हणजे मोबाईल तसं होतं चार्जिंग, पण एवढा नव्हता चार्जिंग, किती 25-30% चार्जिंग होता माझा. मग त्यासाठी व्हिडिओलाही बनवायचं म्हणतं चार्जिंग जास्त लागतंय मोबाईलला व्हिडिओ पोस्ट व्हायला, कारण की माझ्या इथं रेंज नसते जिओला, पण ती व्हिडिओ पोस्टच व्हायला चांगला 1-1.5 तास लागतो भावा बहिणींना. त्यामुळे मग चार्जिंग असणं बी गरजेचं होतं आणि रेंज नव्हती त्यामुळे व्हिडिओ तर पोस्ट होणारच नव्हतं माझं, त्यामुळं काय व्हिडिओ पण बनवला नाही. तर काल वर्षाचा सण भावा बहिणीनं रक्षाबंधन, मी प्रत्येक वर्षी ह्याला रक्षाबंधनाला जाते बरं का, दोन्ही भावांना राख्या बांधायला, चुलत भावांना पण राख्या बांधायला. पण ह्या वर्षी काय झाले, जायचा बी काय विषय नाही, गेली पण असती तशीच रडत पडत कडत गेली पण असते रक्षाबंधनला मी राखी बांधायला. तर वर्षाचा सण असतो रक्षाबंधनचा, भावांना पण बहिणींची आतुरता असती, उत्सुकता असते की बाबा आपल्या बहिणीने येऊन रक्षाबंधन करावी, राखी बांधावी, कारण प्रत्येकाच्या बहिणी येऊन आपल्या भावांना राखी बांधतात भावा बहिणींना. प्रत्येकाच्या आणि एक आनंदाचा दिवस असतो भावा बहिणींचा, बरोबर आहे का नाही? तर जायचं होतं पण त्यात आता तुम्हाला सांगते काल व्हिडिओ नाही तर त्यामुळं काल कुणाचे काय आपल्याला एवढं माहिती पण नाही, रेंज नसल्यामुळं कुणाचं फोन बी माझ्यापर्यंत पोचलं नाही तर काहीच नाही. तर रात्री मला पूनमताईचं फोन येऊन गेलं होतं साधारणपणे 10:30-11च्या दरम्यान, असं काहीतरी टाईम आहे बरं का, त्याच्या 2 वेळेस फोन येऊन गेलं होतं. आणि मला काय करमा नाही म्हणून मी बी तिला फोन लावत होती, पण माझ्याकडं काय फोनच लागत नव्हता, रेंज नव्हती, असं लगेच कट होऊन जायचा फोन. आणि ती मला लावत होती तर माझा फोन लागत नव्हता. पण चांगलं रेंज आली असेल, मी ठेवलेला साईडला फोन, 2 वेळेस फोन येऊन गेलं, पण मी परत झोपून गेली, कारण की लाईट पण नव्हती आणि रेंज बी नव्हती. झोपून गेल्यानंतर ना तुम्हाला सांगते सकाळी मी बघितलं तिचं फोन बी बघितलं सकाळी. मग तिचा मला मी फोन केला तिला, म्हणलं की बोल की गं काय म्हणती, तर ती म्हणली की आशानं असं झालेलं आहे. तर म्हणलं काय झालंय, तर राजू जे आहे, राजू गेलाय घर सोडून भावा बहिणींना. आता कुठं गेलाय कसा गेलाय ही त्याची त्यालाच माहिती, कारण की विषय असा आहे की त्याच्याकडं मोबाईल नाही.
मोबाईल कशामुळं नाही, आता हे सगळ्या पहिल्यापासून गोष्टी थोड्या शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगते, त्यानंतर तुम्हाला बी काही गोष्टी लक्षात येतील भाऊ बहिणींनो. आधी त्याचा ॲक्सिडेंट झाला बघा. काल कनवार होता, काल सोमवार, आज मंगळवार आहे. काल सोमवारच होता ना, काल सोमवार रविवार ती गेली आणि शनिवारी त्याच्यावर ही घटना घडली. राजू बरं शनिवारी ही घटना घडलेली होती, ॲक्सिडेंट त्याचा झालेला होता. शनिवारी बऱ्याच बऱ्याच वेळा त्याच्यावरनं कानावरनं वेळ गेलेली आहे. आणि माझ्याबरोबर जी घटना घडली ही शनिवारीच घडलेली होती. काल होती पौर्णिमा, परत तुम्हाला सांगते शनिवारी त्याच्याबरोबर ह्या गोष्टी घडल्या, कारण की त्याचा झाला ॲक्सिडेंट. ॲक्सिडेंट झाला चांगला, तुम्हाला सांगते त्याची गाडी जी आहे ना, ही गाडी बऱ्या प्रकारे तुम्हाला सांगते फुटली तुटली त्याची गाडी राजूची. पण त्याला कुठं म्हणजे असं रक्त न निघायसारखं, पण त्याला मुक्का मार ही सगळं म्हणजे असं त्या गुडघ्याला ह्याला त्याला मार लागलेला आहे राजूच्या. तर त्याचा शनिवारी झाला ॲक्सिडेंट. मग आता ॲक्सिडेंट पण त्याचा संध्याकाळी झाल्यामुळे आपल्याला काय माहीत नाही. परत सकाळीच असं फोनवर बोलणं झाल्यानंतर फोनवर कळलं की राजूचा ॲक्सिडेंट झाला आहे. मग राजूला फोन केला की म्हणलं बाबा तुला लागलं आहे का, म्हणलं काय साडेसाती मागं लागली काय कळणार. तर म्हणलं की हो अगं, म्हणलं शनिवारच्याच माझ्यावर ह्या घटना घडते ते. तर म्हणलं बघ चांगला, नाही तर म्हणलं 5 शनिवार कर, जे काय शनी असतो हे म्हणलं आपला पाठीमागचा हटतो. तर म्हणलं मी 5 शनिवार पण केलं तर म्हणला बरं म्हणलं, पण म्हणलं बघ चांगल्या ठिकाणी कुठंतरी काय. तर मग आता शनिवारी असं झाल्यानंतर ना तुम्हाला सांगते रविवारी ती कुठं निघाला होता त्याच्या सासरवाडीला. तर सासरवाडीला कशाला चालला होता, त्याची गाडीचं तुम्हाला सांगते काहीतरी फोडतोड झालेली आहे ती, झालं असेल तिच्या पिंकीच्या भावाचं किंवा त्याचं काहीतरी बोलणं. तर म्हणला की मला जायचं अगं सासरवाडीला काम आहे, मी चाललोय. आता ती चाललाय म्हणल्यानंतर ना त्याची बायको बी त्याच्याबरोबर निघाली. आता पिंकी आहे प्रेग्नेंट भावा बहिणीनं, पिंकीला आहे 7वा महिना, आता सध्या 7वाला महिना चालू आहे. तर 7व्यामध्ये 8व्यामध्ये 9व्यामध्ये म्हणजे तशी तर प्रेग्नेन्सीमध्ये काळजी ही आपापली पण आपण घेतलीच पाहिजे बरं का चांगल्या पद्धतीनं. असं नाही की आपण दुसऱ्यांनीच काळजी घ्यावी असं काही नसतं, आपली काळजी आपण पण स्वतःहून घेतली पाहिजे. आपल्याला आपलं बाळ व्यवस्थित राहिलं पाहिजे, आपण व्यवस्थित राहिलं पाहिजे. तर तुम्हाला सांगते रविवारी होता आणि रविवारी राजू निघाला की मग पिंकी पण निघाली. आता पूनमताईचा माझा फोन चालूच होता. तर आता आमच्या दोघींनीही सल्ला तिला काय दिला, आता ज्या टायमाला तुम्हाला सांगते दाजीचा ॲक्सिडेंट झाला भावा बहिणींना, कधी पूनमताईच्या जी नवऱ्याचा ॲक्सिडेंट झालेला होता, दाजींचा पण ॲक्सिडेंटच झाला.
त्या टायमाला बी तुम्हाला सांगते राजू निघालेला होता बघायला आणि मी पण निघाले होते आणि तुमचं दाजी म्हणजे माझा नवरा चाललेलो होतो. आता आम्हाला पण एवढं कळतं की बाबा सातवा महिना आहे, नको इतक्या लांबचा प्रवास. पण आता परत असा विचार केला त्या दोघं नवरा बायकोचा भाऊ बहिणींनो की आता राजूचं तिकडं किती दिवस राहावं लागतंय आणि किती दिवस नाही राहावं लागत पूनमताईला, पूनमताईच्या इकडं. कारण की दाजीचा ॲक्सिडेंट झाला होता, कोणी दवाखान्यात थांबलं कोणी किंवा कोणी डबं बिबं आणून दिलं. तर परत घरी सोडल्यानंतर ना ती पट्टी ही ती बदलायला एखाद्या माणसाची गरज आहेच म्हणलं. गडी माणूस आहे, बाय माणसामध्ये आणि गड्या माणसामध्ये लय फरक असतो म्हणलं. गडी माणूस बाय माणसाला आवारला पण पाहिजे. त्यामुळे म्हणलं राजूचं किती दिवस तिथं मुक्काम पडतो आणि किती दिवस नाही मुक्काम पडत. आणि त्यात तुम्हाला सांगते पिंकी प्रेग्नेंट आहे, तिला सातवा महिना. मग आता काही पण गोष्टी घडत जात्यात, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगते जेवढं लक्ष दिलं एवढं कधी पण चांगलं, स्वतःची काळजी घेली एवढं. आणि आपण बी मग त्यांना जे योग्य वाटलं मग म्हणले की मी काय बाबा इथं राहणार नाही, मी बी तुमच्या बरोबरच येणार आहे असं पिंकी बी म्हणली. कुठं पूनमताईच्या इकडं. तर आपण काही किटकिट घालू शकत नव्हतो किंवा काय शकत. त्यावेळेस मला पण असं योग्य वाटलं किंवा राजूला पण, हा बाबा आता तिथं किती दिवस लागते आणि किती दिवस आपण राहतो आणि किती दिवस नाही राहत, आपलं दुःख बी संघ आणि सुख बी संघ. घेतली त्यानं त्याची बायका पोरं घेतली आणि गेलो आम्ही पूनमताईच्या इकडं. मग आम्ही गेलो ते हळूहळू गेलतो, कारण की पिंकी प्रेग्नेंट होती, गाडीवरती जाताना हळूहळू गेलो आम्ही. आणि यायच्या वेळेस तर माझी तशी काही परिस्थिती झाल्यामुळं त्यांनी काय मला दोघांनी पण एसटीनं नाही सोडलं, त्यांनी माझ्या इथपर्यंत मला घेऊन आली. आम्ही दोघं तिघंजण गाडीवर आलो. गाडीवर पण आम्ही ह्या प्रकारे आलो होतो, आम्ही 5-5 मिनिटाला 10-10 मिनिटाला असं आम्ही गाडी थांबवायचो, कारण की बाबा पोट म्हणजे तिला त्रास नको व्हायला, ह्याची आम्ही पूर्णपणे अशी काळजी घेऊनच आलो होतो. बरं, तो झाला मागला विषय. मागला विषय झाल्यानंतर ना जे आता रविवारी राजू चालला होता कुठं, त्याच्या सासरवाडीला, म्हणजे पिंकीच्या घरी चालला होता, पिंकीच्या माहेरला. तर आता रक्षाबंधन आलेली ही तर आपल्याला माहितीच होतं, रक्षाबंधन हे दुसऱ्या दिवशी, दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच होती. मग आता गेली ती 2 दिवस. तर तसं तर पिंकीला आपलं सांगणंच होतं, पिंकी राजू म्हणलं की आता तू काय जास्त नको जाऊ म्हणलं, नको जास्त गाडीवरती प्रवास करू म्हणलं. आता ज्या टायमाला ह्या सगळ्या गोष्टी दाजींबरं आपल्याबरोबर जी घडलेल्या होत्या ती एक आपल्याला जाणं म्हणजे भागच होतं, कारण की आपल्या बहिणीला पण तुम्हाला सांगते आधाराची गरज होती, दाजी दवाखान्यात होतो म्हणून ती अडचणीची काही गोष्टी होत्या. अडचणीच्या गोष्टीमध्ये काही गोष्टी केलेल्या आणि तुम्हाला सांगते जाणून बुजून काही गोष्टी केलेल्या ह्यात लय फरक असतो. तर तिला म्हणलं की जर राजू चाललाय तर सैतानशी द्यायच्या म्हणलं त्याच्यापाशी राखी आहे तुझ्या भाव, तिला बी एकुलता एकच भाव आहे, आपण काय म्हणत नाही तिला जास्त भाव आहे तर तिला बी एकुलता एकच भाव आहे. मग तुम्हाला सांगते राजू बरं जरी राखी दिली असती तरी पण जमलं असतं भाऊ बहिणींना. पण आता पिंकी रक्षाबंधनला गेली, बरं जाय ना का, दोघं आनंदात गेली, सुखात गेली, मस्तपैकी त्यांची रक्षाबंधन ही ही झाली. मग आता तिथं गेल्यानंतर ना रविवारी तिथे गेल्यानंतर ना तुम्हाला सांगते त्यांचं काय झालं आणि काय नाही झालं हे त्यांची त्यांनाच माहिती भाऊ बहिणींना. ती पिंकीला आणि राजूला आणि तिच्या घरच्यांनाच माहिती. तरी पण तिचं आणि माझं मग सकाळी पूनमताईनं मला लाईनवर घेतलं होतं. लाईनवर घेतल्यानंतर ना तिचं आणि माझं बोलणं झालं. नाही नाही, पूनमताईनं घेतलं होतं आधी, नंतर ना घेतलं पूनमताईनं. पण आधी मग परत मला पिंकीचा फोन आला होता. पिंकीचाच होऊन मला फोन आला. आता मला तर पूनमताईनं सांगितलं होतं अशा अशा गोष्टी झाल्यात म्हणून, पण मी काय फोन नव्हता केला. कशामुळे फोन नाही केला? कारण की माझं डोकं दुखतंय भावा बहिणींना. आणि विषय म्हणजे असा आहे की आपण सांगणारे मूर्ख, आपण ह्यांना प्रत्येक वेळेस ह्यांना चांगल्याच गोष्टी राजूला झालं, पिंकीला झालं, माझ्या आईला झालं, आवीला झालं, सगळ्यांना आपण चांगलं सांगण्याचा प्रयत्न करतो, पण तिथं आपलं ऐकलं जात नाही. त्यामुळं आहे ना मग असं वाटतं की आपण न सांगितलेलं कधी पण चांगलं. त्यामुळं मी काय त्या राजूलाही म्हणजे राजूचा मोबाईल पण पिंकीकडेच आहे, त्यामुळे मी काय फोन नाही केला. परत मला पिंकीचाच फोन आला. पिंकीचा फोन आला की पिंकी म्हणली की अशा अशा गोष्टी झाल्या त्या म्हणली. म्हणलं काय झालंय? तर म्हणली की मी व्हिडिओ काढला आणि परत त्या आव्यानं कुठं तिच्या कमेंटला काहीतरी रिप्लाय दिलेला होता कुठल्या तरी भावा बहिणीला. तर मी म्हणलं की जी जनता आहे म्हणलं, लोक आहेत ती बघून घेताल म्हणलं कोण कसं आहे कोण कसं नाही, ते म्हणलं समजतं जे त्याला म्हणलं त्याच्या भाषेत म्हणलं त्यांना भाऊ बहीण उत्तर देते. जाऊ दे म्हणलं, तू कशाला टेन्शन घेते म्हणलं, तुझंच आधी दोन जीवाचे आहे म्हणलं, तू नको टेन्शन घेऊ म्हणलं, ते विषय सोडून म्हणलं असू दे म्हणलं, कुठे येड्यांच्या नादी लागत बसायचे. तिला मी असं म्हणलं भाऊ बहिणींना. बरं ती म्हणली चालतंय. मग आता राजूचा परत तुम्हाला सांगते सकाळी व्हिडिओ आलेला आहे आईच्या ह्यांनी त्यांनी रात्रीच काढलेला आहे, पण ह्या सकाळी मला गोष्टी कळलेल्या आहेत त्या की राजू गेलाय आता घर सोडून. आता घर सोडून कुठे गेला आणि कुठे नाही गेला ही त्याची त्यालाच माहिती, कारण की त्याच्याकडे नाही मोबाईल. रात्रीपासून तुम्हाला सांगते आई आणि आम्ही त्याला हुडाकत्यात. त्याच्या बायकोला पण आईनं ह्यांनी फोन केला होता, परत पिंकीनं पण केला होता, पण तिकडं त्याच्या बायकोकडे बी नाही गेलेला तो आणि घरी पण नाही ती. मग आता सकाळी परत शेवटी किती केलं तर हो का तुम्हाला सांगते भाऊ बहीण, काही पण होऊ द्या, शेवटी आता किती केलं तर ती पिंकी झाली तर काय आपण काय तिला हे करणार आहे का कधी पण तिला. आता हो का प्रत्येकाचा दृष्टिकोन एकसारखा बघण्याचा नसतो, तर तिच्या जीवाला माहिती आहे आम्ही तिला साथ देतो का नाही देत ती. हा फक्त विषय एवढा की जिथं चुकल ना तिथं बोलायचा प्रयत्न करतो. आता किती केलं तर आपल्या भावाची बायको आहे, परत तुम्हाला सांगते भावाची लेकरं आहे ती, आणि अवघडल्या सावघडलेले ह्याचा पण आपण विचार करत असतो भाऊ बहिणींना. मग तुम्हाला सांगते तिला सकाळी मी फोन केला, म्हणलं काय करते पिंकी, म्हणलं कुठं आहे, तर म्हणली की योगिता ताई म्हणली मी स्टँडवर येऊन बसली. तर म्हणलं स्टँडवर काय येऊन बसली म्हणलं तू, तर म्हणली की मी चालली आता घरी. म्हणजे आता ती निघाली कुठं घरी.
वरकुट्याला निघालेली आहे ती. आता सासर बाहेर कुठं सासरला चाललेली आहे ती. तर म्हणलं की थांब म्हणलं, तिथं कशाला धावपळ करते की येईल म्हणलं ती, किंवा नको लगे लगे हे करू. तर ती म्हणली की नाही ती कुठं आहे तर नाही. तर मी तिला काय म्हणलं की डायरेक्ट तिकडं जे जायचं ना ते डायरेक्ट म्हणलं माझ्याकडे ये. आता माझी सध्याची तर परिस्थिती अशी आहे भाऊ बहिणींनो, ते माझी परिस्थिती मलाच माहिती आहे. आता माझं एवढं गाळा सांगताय, माझा महिना चाललाय ह्यातच चाललाय. रात्री सुद्धा का तुम्हाला सांगते पौर्णिमा होती, रात्री सुद्धा मला भरपूर असा त्रास झाला बरं का ह्या सगळ्या गोष्टींचा. तरी पण माझंच ही ही व्हाय नाही तुम्हाला सांगते. आणि आता पायाला काय ते तसलं नुसतं फोड्या फोड्या नागिन का काहीतरी उठली म्हणते ती, का असं झालं नुसतं फोड्या फोड्या उठते ते नुसतं खाजावतंय. ते दाखवेन तुम्हाला कसा प्रकार झालाय ते इकडं हातावर ह्याच्यावर माझ्या लय बेकार लय बेकार झाले. असं नागिन उठते ना असं नागिनीसारखं झालेलं आहे. तर आता सकाळी स्टँडवर होती पिंकी बसलेली, तर म्हणलं तिला, म्हणलं तुझ्या घरचं नाही का कोणी सोडवायला आलेलं म्हणलं तुझ्या बरं, निदान मी बसमध्ये तरी बसून द्यायला. तर म्हणली की नाही म्हणली, पप्पा येत होतं पण मी नका येऊ म्हणलं, मी चालली एकटी. म्हणलं बरं म्हणलं. मग ती बऱ्यांदाच ते बऱ्या वेळ तिचा माझा फोन चालू होता. तिला म्हणलं गाडी भेटली की मला सांग, किंवा गाडीत भेटल्यावर म्हणलं मला सांग, नाही तर तिकडं जाण्याच्या ऐवजी म्हणलं माझ्याकडे या बघू म्हणलं ती कुठे गेलाय ती, म्हणलं राजू आपला अविनाश आहे हुडाकतच म्हणलं त्याला कुठे गेलाय कुठे नाही ती. तर म्हणली की नाही मी डायरेक्ट म्हणली घरी जाते. म्हणलं बरं. मग कुठं तिच्या चुलत्याची का काहीतरी तिला गाडी सापडली वाटतं चुलत्याची, तिला तिथं अकलूज म्हणजे त्यांच्या गावात गाडी सापडली आणि अकलूजपर्यंत आली ती. मग तिला गाडी का काहीतरी लागत म्हणजे असं उलट्याही होत्यात ना, मग तिच्या झाल्या ते वाटतं उलट्याही पिंकीच्या उलट्या झाल्या. तर म्हणलं की आता उलट्या झाल्या तर आता काय करते, मग तिने बिसलरी ही घेऊन धुतलं. तर तिला म्हणलं की बाळा ऐकलं तर अशा गोष्टी घडत नाही ते आपल्याला, चालला होता जाऊ द्यायचं होतं म्हणलं त्यालाच, तुझी साडेसाठ असल्यानंतर ना गोष्ट वेगळी आली. पण अशा परिस्थितीमध्ये आपण स्वतःहून आपल्या हाताने हाल करून घ्यायचं म्हणल्यानंतर ना चुकीचं हे नाही. मला म्हणायचं जर चार माणसं बाबा चांगलं सांगतात तर आपण ऐकावं पण. आता त्या राजाचं आणि त्या काय झालंय तिकडं काय नाही त्यांची त्या, तरी मी तिला विचारलं की काय झालं म्हणलं नेमकं काय भानगड म्हणलं झाली भांडणाची. तर म्हणले की अहो काय म्हणली बोलत बोलत अशीच म्हणली लागली लागले म्हणले. त्यांना मी म्हणलं मला येऊ द्या, तर ती मला येऊ नाही दिलं, तसंच गेलं पुढं निघून गाडी चालू करून. मग आता रात्रीच्या गावात ती किती वाजता आलाय, आणि रात्री बी तुम्हाला सांगते ज्या दिवशी निघाला त्या दिवशी ती डायरेक्टली घरी नाही आला, त्यानं अकलूजमध्ये स्टँडवरती झोपला राजू, अकलूजला स्टँडवरती झोपला. आणि परत तुम्हाला सांगते सकाळ उठून तो घरी आला. मग आता ही आजकाल बाहेर असं झोपणं किंवा राहणं लय अवघड होऊन बसल्या सगळ्या गोष्टी भावा बहिणी. पण आता कोणी बारकं आहे का ह्यांना आपण सगळ्या गोष्टी तर समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय, समजून सांगतोय, तरी पण तुम्हाला सांगते आमच्या दोघीही बहिणींचा आणि त्यांनी स्वतःहून सांगावं. आमच्या त्या पूनम ताईचा झाला आणि माझा झाला ना, तुम्ही म्हणसाल ना काडीचा काडीचा मात्र ह्यांना त्रास नाही, कुठल्याच गोष्टीचा त्रास नाही भावा बहिणींना आमचा ह्यांना.
उलट नडी आडीला कधी कधी जरी काय अडचण आड अडचण आल्या तर त्यांना व्हाय ना आम्ही ठामपणे दोघी बहिणी बहिणी उभा राहतो. पण असं दुसऱ्यांच्या बहिणीसारखं म्हणजे असं कसं भाऊ की हीच हट्ट ती हट्ट, आपण कुठल्याच गोष्टीचा हट्ट करत नाही किंवा काहीच नाही. जर त्यांनी मताने होऊन जर काही गोष्टी केल्या तरच नंतर आपण समजू शकतो, जाऊ दे आपल्या भावांची नाही परिस्थिती, कुठं त्यांना त्रास द्यायचा आहे. त्या कुठल्याच गोष्टीचा आपण त्यांना त्रास देत नाही कुठल्याच. तरी पण ह्यांची ही बी नीट राहत नाही, ते काय करायचं डोकं. आणि माझी तर त्या असतं तर हो का मी चालली सलाईन लावायला. मला सलाईन लावल्याशिवाय माझं मला जमणार नाही, कारण की कसं लय अशक्तपणा माझे मलाच लय जाणवतोय. आणि रोज एक नवीन दुखणं, रोज एक असलं दुखणं उद्भवतंय मला. तर हो पायाला तर काय झालंय तुम्हाला दाखवते मी काय झालंय ते माझ्या पायाला. बघा हे पायाला असं झालंय आता माझ्या. हे असा प्रकार सगळीकडेच व्हायला लागलाय. काय सांगायचंय तुम्हाला. मग म्हणलं जावं दवाखान्यात आणि बघावं काय आहे काय नाही ते. हाताला बी असंच व्हायला लागलं हे पण. आता ते बाहेर दिसा नाही तुम्हाला फोड्या फोड्या, लय बारके बारके फोड्या आहेत ते. हो.